महाराष्ट्रातला गडचिरोली हा जिल्हा कायमच मागासलेला आणि नक्षलवादी कारवायांनी पेटलेला जिल्हा अशीच त्याची ओळख होती. अर्थात त्याला कारणही तसंच होतं, कारण इथे कायमच नक्षलवाद्यांनी सर्वसामान्यांना वेठीस धरून त्यांच्यावर, पोलिसांवर सशस्त्र हल्ले करून तशी दहशत निर्माण केली होती. हा प्रश्न दिवसेंदिवस अधिकाधिक जटिल होत होता आणि त्यावर काहीही उपाय निघत नव्हता. आधीच्या एकाही सरकारने त्यावर काहीच ठोस असा उपाय केला नाही. परंतु प्रत्येक प्रश्नाच्या मुळाशी जाऊन तो सोडवण्याची हातोटी असलेलं नेतृत्व महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीसांच्या रूपाने मिळालं आणि त्यातूनच गडचिरोली जिल्ह्यातच सुरजागड इस्पात या स्टील प्रकल्पाचा उगम झाला.
आमचं एक तत्व पक्का आहे की गडचिरोलीमधलं जल, जमीन आणि जंगल जे आमच्या आदिवासींनी संरक्षित ठेवलेलं आहे त्याला कुठलाही धोका आम्हाला उत्पन्न करायचा नाही. कोणाच्याही जमिनी कवडीमोल भावाने घ्यायच्या नाहीत.
या प्रकल्पाचं भूमिपूजन नुकतंच पार पडलं. नक्षलवादी छायेत राहणाऱ्या नागरिकांची मानसिकता, त्यांचे मूलभूत प्रश्न, समस्या समजावून घेऊन त्या सोडवण्याच्या उद्देशाने त्यांच्याच भागात विकास घडवून त्यायोगे रोजगाराच्या संधी उपलब्ध करवून देऊन त्यांना नक्षलवादाच्या गर्तेतून बाहेर काढण्याचं देवेंद्रजींनी योजलं आहे.
आराध्य दैवत ठाकूरदेवांचं जे काही त्या ठिकाणी स्थान आहे त्या स्थानाला धोका होईल अशा प्रकारे कुठे मायनिंग आम्ही करूच देणार नाहीये, त्याच्या आसपासही आम्ही करू देणार नाहीये. त्यामुळे हे जे काही भ्रम फैलवले जात आहेत हे चुकीचे आहेत. आम्हाला विकास करायचा आहे, विनाश करायचा नाहीये.
आता आपण ह्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये जाणून घेऊया, त्यायोगे देवेंद्रजींची दूरदृष्टी आपल्या लक्षात येईल. या प्रकल्पाची वैशिष्ट्य. हा अतिशय महत्वाकांक्षी आणि विकासाभिमुख प्रकल्प सुमारे दोन ते तीन वर्षांपूर्वी पाहिला गेला. ह्यावरून किती पुढचा विचार करून ह्या प्रकल्पाची योजना आणि आखणी केली गेली हे आपल्याला कळू शकेल. त्याचबरोबर या इतक्या मोठ्या क्षेत्राचं भूसंपादन अवघ्या आठ ते दहा महिन्यात केलं गेलं. म्हणजे ज्या कामासाठी अनेक वर्ष जातात आणि ज्यामुळे साहजिकच या प्रकल्पाचा खर्च वाढत जातो, ते काम इतक्या कमी कालावधीत झाल्यामुळे हा प्रकल्प वेळेत पूर्ण होण्यास मदत होईल आणि काही कोटी रुपयांची बचत होईल. हा असा विचार, दृष्टी आणि अंमलबजावणी एखादी ध्येयासक्त व्यक्तीच करू शकते. हा प्रकल्प गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी तालुक्यातील वडलापेठ गावाच्या परिसरात आकारास येणार आहे आणि या प्रकल्पात दहा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. इतकी मोठी गुंतवणूक असलेला हा महत्वाकांक्षी प्रकल्प येथे आकारास येत असल्यामुळे त्यायोगे ह्या जिल्ह्याचा, तालुक्यांचा, गावांचा विकास होईल. अधिकाधिक उद्योगधंदे येथे येतील.
या गावाचा विकास तर होईलच, पण त्या अनुषंगाने आजूबाजूच्या गावांनाही ह्या विकासांचा फायदा होईल.
प्रत्येक एमओयू मध्ये आम्ही अट टाकलेली आहे, ऐंशी टक्के रोजगार स्थानिकांना द्यावा लागेल, आदिवासींना द्यावा लागेल, इथल्या इतर लोकांना द्यावा लागेल, आदिवासींचं ट्रेनिंग करावं लागेल, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे, हा आमचा प्रयत्न.
तीनशे एकर क्षेत्रावर हा स्टील प्लांट प्रकल्प आकारास येत असल्यामुळे खूप मोठं क्षेत्र विकसित होण्यास मदत होईल. त्याबरोबर सुरजागड ते कोनसारी गावापर्यंत चौऱ्याऐंशी किलोमीटरच्या ग्रीन फील्ड हायवेचं काम सुरू झालं आहे आणि गडचिरोली जिल्हा हा समृद्धी महामार्गाला जोडला जाणार आहे. त्यामुळे साहजिकच येथे इतर उद्योग, दळणवळण, पर्यटन या इतर उद्योगांनाही चालना मिळणार आहे. प्रकल्पात ऐंशी टक्के स्थानिकांना प्राधान्याने संधी मिळणार आहे. त्यामुळे आपोआपच हातात शस्त्राऐवजी काम, रोजगार येईल आणि हळूहळू नक्षलवादाचं उच्चाटन होईल. यायोगे नक्षलवादाचा प्रश्न कायमचा सुटेल आणि नक्षलवादी जिल्हा ह्याऐवजी स्टील सिटी अशी ह्या जिल्ह्याची नवीन ओळख निर्माण होईल.